चळवळीच्या माध्यमातून सोशल मीडियावर वेगळ्या वेगळ्या भूमिका मांडत असताना एकत्र आलो. जसं विचाराने एकत्र आलो तसं मनाने सुद्धा एकत्र आलो, कारण 1.5 लाख यूट्यूबला माझ्या Santosh Shinde ऑफिशियल या म्हणजे यूट्यूब चॅनलला जेवढे काही फॉलोअर्स जोडले गेले किंवा माझ्या इतर समाज माध्यमांना, तर ती सगळी माणसं, मला असं वाटतं, माझी एक धारणा आहे, मी एक योग शिक्षक सुद्धा आहे आणि योगाच्या माध्यमातून आज दिवसभर व्यस्त होतो, पण मला आज स्पेशल योगावरच बोलावं असं माझं वैयक्तिक मन म्हणत होतं. आणि ते मन याच्यासाठी म्हणत होतं की आपण जर योगाच्या माध्यमातून, योग दिनाच्या माध्यमातून जर आपण चर्चा नाही केली, संवाद नाही साधला, तर मग उपयोग काय मित्रांनो. म्हणून तुम्हाला उत्तम, निरोगी, आनंददायी आणि भरभराटीचं आयुष्य जर लाभायचं असेल, तुमचं वय कितीही असू द्या, प्रत्येकाने योग केला पाहिजे. प्रत्येकाने एक तास तरी. मी माझ्या फेसबुक पेजवर किंवा यूट्यूबच्या सुद्धा पेजवर दररोज सकाळी 5:45 वाजता, अर्थात 5:45 वाजता दररोज लाईव्ह करतच असतो, हे तुम्ही पाहताच. माझी विनंती असेल की तुम्ही सगळे त्या योगाला जोडले गेले पाहिजेत. तुम्ही तुमच्या घरामध्ये भले आपले वैचारिक मतभेद असू द्या, भले आपण एकमेकांची ओळख नसू द्या, म्हणजे स्त्री किंवा पुरुष हे दोघंच योगा घेतात, कदाचित स्त्रिया जिथं घेतात तिथं संख्या बघणाऱ्यांची, योगा करणाऱ्यांची सुद्धा जास्त असते. परंतु काही गोष्टी अशा असतात जे तुम्ही आम्ही आपण चर्चा करू शकतो. आणि माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे, जर तुम्हाला प्रामाणिकपणे काहीतरी योगामध्ये आपल्या आरोग्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी काही करायचं असेल तर तुम्ही सर्वप्रथम निरोगी राहिलं पाहिजे. मला सकाळी मी बोलत होतो, सकाळी योगा वर सेशन घेत होतो, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली. म्हणजे मला असं वाटतं की बघा, आपलं शरीर जे काही आहे त्या शरीराचा जो सगळ्यात वरचा मजला आहे, त्या वरच्या मजल्याला जर तुम्हाला आनंदी ठेवायचं असेल, शांत ठेवायचं असेल, टेन्शन मुक्त ठेवायचं असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं योगाच्या माध्यमातून तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर शरीराच्या दोन भागांना तुम्हाला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी त्रास द्यावा लागेल. शरीराच्या दोन भागांना तुम्हाला सतत ऍक्टिव्ह ठेवावं लागेल. शरीराच्या दोन भागांना तुम्हाला सतत कार्यान्वित करावं लागेल, तरच तुम्ही उत्तम आनंदी आणि निरोगी आयुष्य जगू शकता. आणि प्रत्येक जण 100 वर्ष हे 100% क्रॉस करू शकतं. तुम्हाला आजारी पडायची गरज नाही किंवा तुम्ही आजारी पडणार नाही, कुठल्याही गोळ्या औषध खायची गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला कोणाचाही आधार घ्यायची गरज नाही.
आता या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही काय केलं पाहिजे, तर मला असं वाटतं की तुम्ही दररोजचा 1 तास पायाच्या घोट्यापासून अर्थात टाचेपासून ते डोक्याच्या केसापर्यंत प्रत्येक गोष्टीचा तुम्ही व्यायाम केला पाहिजे, एक्सरसाइज केली पाहिजे, योगाभ्यास केला पाहिजे. जी काही दंडस्थितीतली, जी उभे राहून, त्याला दंडस्थिती म्हणतात, उभं राहून जेवढा काही योगाभ्यास आहे, योग प्रकार आहे, तो तुम्ही कमीत कमी 4 ते 5 आसनं, एक 5-5 अंकाची तरी उभं राहून सुरुवातीला तुम्ही ती दंडस्थितीतली आसनं ही केलीच पाहिजेत. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही ज्यावेळेस सूर्यनमस्कार करता त्यावेळेस कमीत कमी तुम्ही 13 सूर्यनमस्कार हे केलेच पाहिजेत. आणि मी तुम्हाला रोज सूर्यनमस्कार हे सगळं लाईव्ह दाखवत असतो. मी जसं सुरुवातीला म्हटलं की तुम्ही दोन गोष्टीला तुम्ही म्हणजे ताण दिलाच पाहिजे, शरीराच्या दोन गोष्टी ह्या ऍक्टिव्ह ठेवल्याच पाहिजेत, तरच तुम्ही 100% निरोगी राहू शकता. ते सूर्यनमस्कारमध्ये होतं, ते सूर्यनमस्कारमध्ये केलं पाहिजे आणि सूर्यनमस्कारमध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. ज्यावेळेस सूर्यनमस्कार झाल्यानंतर तुम्ही शयन स्थितीमध्ये जाल त्यावेळेस किंवा ज्यावेळेस जमिनीवर झोपाल त्यावेळेस पाठीवरचे सुद्धा तुम्ही कमीत कमी 4 आसनं केलेच पाहिजेत. आता ह्या सगळ्या आसनांची मी नावं थोड्याने सांगणारच आहे, परंतु मी हे तुम्हाला टप्प्याटप्प्याने का सांगतोय, तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये हे सांगत असताना गती थोडी जास्त असते, म्हणून कदाचित मला असं वाटतं तुम्ही ते टप्प्याटप्प्याने केलंच पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला नंतर 4-5 आसनं झाल्यानंतर पाठीवरचे लगेच तुम्हाला स्थिती बदलावी लागेल. म्हणजे प्रत्येक गोष्टीची जशी क्रिया असते तशी प्रतिक्रिया असते. म्हणजे तुम्ही डाव्या बाजूनी केलं तर उजव्या बाजूनी करायलाच पाहिजे, जर तुम्ही पुढून केलं तर तुम्ही पाठीमागून केलंच पाहिजे. ही कृती आहे, ही एक क्रिया आहे. जसं तुम्ही पाठीवर जे काही योग्य अभ्यास कराल तसा तुम्ही पोटावर पण केला पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही 4 ते 5 आसनं केलीच पाहिजेत, कारण जेवढा ताण किंवा जेवढी लवचिकता तुम्हाला पाठीची अपेक्षित आहे तसा पुढचा भाग सुद्धा. तुम्ही जर सरळ उभे राहिले आणि फक्त मान खाली घेतली तर तुम्हाला तुमचे अंगठे दिसले पाहिजेत, पायाचे अंगठे तुम्हाला जाणवले पाहिजेत. जर पायाचे अंगठे तुम्हाला दिसत नसतील तर लक्षात ठेवा, जो मध्ये येणारा भाग आहे तो तुम्हाला कमी करावाच लागेल. आता तो कुठला येतो हे तुम्ही विचार करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. ज्यावेळेस तुम्ही शयन स्थितीतून परत बैठक स्थितीमध्ये येता म्हणजे बसता, त्यावेळेस तुम्हाला पायांच्या हालचाली असतील, पायांच्या बोटांच्या हालचाली असतील किंवा सुखासन, अर्धपद्मासन, पद्मासन, स्वस्तिक आसन या आसनामध्ये बसून तुम्हाला प्राणायामकडे जावं लागेल. बैठक स्थितीमध्ये येईपर्यंत तुमचा बराबर 45 मिनिटाचा काळ गेलेला असतो, म्हणजे पाऊण तास तुमचा झालेला असतो. राहिलेल्या 15 मिनिटामध्ये किंवा तसं जाण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. राहिलेल्या 15 मिनिटामध्ये तुम्ही प्राणायाम हा केलाच पाहिजे. अजून परत सांगतो, मी ज्या दोन गोष्टीचा अभ्यास तुम्हाला सांगितलंय, तुम्हाला दोन गोष्टीला जास्तीत जास्त ताण द्यावा लागेल जेणेकरून तुम्ही अत्यंत निरोगी राहाल. तसं प्राणायाममध्ये तुम्हाला जास्तीत जास्त वेळ द्यावा लागेल, ताण द्यावा लागेल, तरच तुम्ही उत्तम निरोगी राहू शकता. तुमची हृदयाची सिस्टीम, तुमची श्वसन यंत्रणेची सिस्टीम आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची ब्रिदिंग इन आणि आउट, ह्या जर गोष्टी तुम्हाला कळाल्या, लक्षात आल्या, मग त्याच्यातले जे काही 3-4 प्रकार आहेत तुम्ही ते केले पाहिजेत, करणं अपेक्षित आहे. 1 तास होईल, अजून 5-10 मिनिटं तुम्ही जो काही आतापर्यंत एक तासभर योगाभ्यास केलेला आहे तो तुम्ही हास्यासनाच्या निमित्ताने, ओंकाराच्या निमित्ताने, ओंकार 3, 5, 7, 11 सूर्यनम म्हणजे 11 ओंकार तुमचे दररोज कमीत कमी करण्याचा तुम्ही प्रयत्न केलाच पाहिजे. आता या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुमच्यात शारीरिक ऊर्जेची अपेक्षा असते. मित्रांनो, या मूळ मुद्द्यापासून आपण खरी चर्चा सुरू करू. सर्वप्रथम मी Santosh Shinde आज योग दिनाच्या शुभेच्छा, वटसावित्री पौर्णिमेच्या शुभेच्छा. तुम्हीच 7 जन्म असू द्या किंवा हा 7वा जन्म असेल तर पुढच्या जन्मी तुम्ही तुमचा होईल की नाही माहित नाही, तुम्ही कुठल्या जन्मात असाल माहित नाही, तसं काही सांगता येत नसतं. हे सगळं काल्पनिक विस्तारातून मांडलेलं आहे. मला असं वाटतं हेच आयुष्य आपण अत्यंत आनंदी, निरोगी आणि भरभराटीचा जर जगण्याचा प्रयत्न केला तर सगळे येणारे पुढचं जे काही असतील 100, 200, 500 तुम्हाला जे काही म्हणजे जन्म मिळणार असतील ते सुद्धा तसेच ताकदीने मिळावेत, हे आपोआप तुम्हाला तशी प्रेरणा मिळेल. मित्रांनो, मी दोन बाजूला शरीराला जास्तीत जास्त ताण दिला पाहिजे हा शब्द प्रयोग केला होता. त्याच्यातली एक गोष्ट म्हणजे आपल्या शरीराची बाहेरची बाजू. बघा, आपल्या शरीराची जी बाहेरच्या बाजू आहे त्याच्यावर आपल्याला जास्त काम करावं लागतं. काही जणांचं पोट वाढलेलं असतं, काही जणांचा पाठीमागं आपल्या कमरेचा भाग वाढलेला असतो, काही जणांच्या मांड्या अशा मोठ्या असतात, काही जणांना चालता येत नाही, काही जणांना इतका त्रास होतो की ते जास्त चालू शकत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, प्रत्येकाने मी जसं सांगितलं संपूर्ण योगाभ्यासमध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सूर्यनमस्कार. तुम्ही कमीत कमी 13 सूर्यनमस्कार जर केले, तुमचं शरीर संपूर्ण लवचिक राहू शकतं आणि तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही. आणि शरीराच्या बाहेरचा जो काही भाग आहे तो जास्तीत जास्त ताणला जातो, म्हणून तुम्हाला त्याच्यावर काम करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचा शरीराच्या दुसरा जो काही भाग आहे तो म्हणजे शरीराच्या आतला, शरीराच्या अंतर्गत भागाला तुम्हाला अत्यंत मजबूत, बळकट आणि निरोगी ठेवण्यासाठी प्रयत्न करा. या दोनच गोष्टीला तुम्हाला ताण द्यायचा आहे, यालाच योगाभ्यास म्हणतात, असं माझं वैयक्तिक मत. मग ते काय असू शकतं? मग तुमचं, आपण जर शरीराला वरून खाली गेलो तर तुमचं जे विचार करण्याची शक्ती असते, मन जे असतं, त्या मनाला तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवता आलं पाहिजे. तुमचे विचार इतके स्पष्ट पाहिजेत की तुम्हाला म्हटलं की आता डोक्यात कुठलाही विचार करायचा नाही, शांत राहा, तर तुम्ही जागेवर कंट्रोल करता आलं पाहिजे की मी फक्त आणि फक्त मी आणि माझ्या शरीराचाच विचार करेन. सगळ्यात महत्त्वाचं, तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे तुमची नासिकेतून जी आपण हवा घेतो, श्वास घेतो, ती श्वसन यंत्रणा अत्यंत मजबूत आणि चांगली पाहिजे. त्यासाठी त्याचं कनेक्शन डायरेक्ट हृदयात आहे आणि हृदयाचं कनेक्शन संपूर्ण बॉडीला आहे. वरच्या भागाला जर तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर वरचा भाग तुमच्या हृदयाला आणि इतर शरीराला ठेवू शकतो. मी हात बोलताना वर करतोय, हे सगळं मेंदू ठरवतो, मला ती सवय लागली. हे सगळं कोण करू शकतं? हे सगळं तुमचं मन, विचार आणि आचार करू शकतात. ज्यावेळेस तुम्हाला मी श्वसन यंत्रणेचं सांगितलं, त्याच्या थोडं खाली जाऊ, पोटाचा भाग. पोटापासूनच सगळे विकार सुरू होतात. अंतर्गत जी क्रिया आहे तुमची शरीराची ती फार महत्वाची. अंतर्गत शरीराच्या आतले भाग जेवढे तुमचे चांगले राहतील तेवढं तुमच्या शरीरावर तेज राहील. मी काळा आहे, जगाला माहिती आहे, पण मी काळ्या वर्णाचा असताना सुद्धा मी सुंदर दिसलं पाहिजे. आता ते कसा दिसेल? माझं शरीर आणि चेहरा हे नेहमी निरोगी असलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं चेहरा आनंदी असला पाहिजे. पोटात दुखतंय, पोटात गडगड करतंय, हे खाल्लंय ते खाल्लंय, मग शुगर झाला, मग डायबिटीज झाला, मग हृदयाचा अटॅकच येऊन झाला, अँजिओप्लास्टी झाली, अजून म्हणजे स्टोनचाच प्रॉब्लेम आहे, गुडघेच दुखतात, पायालाच काहीतरी विजा झाली, पाठीच्या मणक्याला जास्तीत जास्त त्रास झालाय. जसं मी पोटाचा सांगत होतो तसं पाठीचा मणका सुद्धा अंतर्गत भाग आहे.
तो कसा निरोगी ठेवला पाहिजे त्याच्यावर काम केलं पाहिजे. योग दिनाच्या निमित्ताने तुम्ही काय कराल याच्यापेक्षा तुम्ही काय केलं पाहिजे हे मी सांगत असताना मला एवढंच म्हणायचंय की फक्त तुमचा आणि स्वतःचा विचार करा. उद्धव ठाकरेंचं एक वाक्य आहे आणि ते फार महत्वाचं आहे योगाभ्यासासाठी. ते वाक्य काय आहे? कोविडमध्ये होतं, माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी. पहिल्याच म्हणजे पहिल्या लॉकडाऊनच्या काळात, दुसऱ्या लॉकडाऊनच्या म्हणजे त्या स्टेपमध्ये त्यांचं हे वाक्य घराघरापर्यंत का गरजेचं होतं? मी आणि माझं कुटुंब हे जर निरोगी, आनंददायी आणि चांगले जर आम्ही असू, आमचं शरीर जर माझं स्वतःचं असेल तर माझ्या कुटुंबाचं सुद्धा ठेवण्याची जबाबदारी माझी आहे. आणि जर माझं कुटुंब म्हणजे निरोगी असेल, अर्थात माझ्या आसपासचे सुद्धा ठेवण्याचा मी प्रयत्न करेन, तो त्या माझ्या विचारांचा भाग. तर ठाकरेंना असं सांगायचं होतं, माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी याचा अर्थ प्रत्येक या म्हणजे शहरात, तालुक्यात, खेडेगावात किंवा राज्यामध्ये, आपण महाराष्ट्रापुरता विचार करू, जेवढं तुम्ही स्वतः निरोगी आणि आनंददायी राहाल, सुखात राहाल असा प्रत्येकाने विचार करा. अख्खी घरं स्वतःच्या कुटुंबाचा विचार करतील. माझं असं मत आहे, आरोग्याच्या दृष्टिकोनातून जरी तेवढं करण्याचा प्रयत्न केला, प्रत्येकाने एक तास स्वतःसाठी वेळ दिला, निरोगी राहिला तर तुम्हाला काहीच होणार नाही. औषध गोळ्या जर खात असाल त्या सुद्धा बंद झाल्या पाहिजे. 100% निरोगी. काय अडचण आहे? आमच्या महिला भगिनी उपास तापास करतात आणि योगा सुद्धा करतात. माझ्या योगा वर्गावर 2 वर्ग चालतात, सकाळी एक असतो आणि संध्याकाळी. संध्याकाळी स्वतंत्र महिलांचा आहे, सकाळी महिला आणि पुरुष आहेत, पण एखाद दुसरा फार तर 2-4 पुरुष असतात, बाकी 100% महिला असतात. परंतु महिलांना जास्त गरज आहे. एक स्त्री, महिलांसाठी योगा फार महत्वाचा आहे. एक स्त्री 2 कुटुंब निरोगी ठेवू शकते, एक तर आई वडिलांचं आणि दुसरं लग्न झाल्यानंतर नवऱ्याकडचं, म्हणजे सासू सासऱ्यांसहित सगळं. ती सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेऊ शकते. आणि इतिहास महिलांचाच आहे, इतिहास कर्तृत्ववान महिलांचाच आहे, गणनायकांचा आहे. स्त्री शिकली, प्रगती झाली, जसं आहे तसंच महिलांनी जास्तीत जास्त योगाकडे, असंख्य आजार आहेत त्यांचे, सगळ्यांवर जाणीव उपाय म्हणजे योग आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना मला असं वाटतं, तुम्ही युट्यूबवर असेल, फेसबुकवर असेल, तुम्हाला हजारो लाखो व्हिडिओ मिळतील. व्हिडिओ बघत झोपण्यापेक्षा माझे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले, मी योगासाठी स्वतंत्र सुप्रभात योगा असं चॅनल सुद्धा काढलेलं आहे आणि त्याच्यावर मी लाईव्ह ठेवणार आहे सकाळी 5:45 ते 7 वाजेपर्यंत, कदाचित 7:10 होतील, परंतु एक तास तुमचा फ्रीमध्ये ऑनलाईन योगा सुद्धा असेल किंवा संध्याकाळी महिलांचा असतो तो सुद्धा 5 ते 6 हा स्वतंत्र, म्हणजे जरी तो महिलांचा आहे तरी ऑनलाईन ठेवणार आहे. माझी एवढीच विनंती आहे, तुम्हाला कामाच्या निमित्ताने तुम्हाला जेवढं शक्य आहे एक तास देण्याचा प्रयत्न, आणि खास करून तरुणांनी, तरुणींनी, महिलांनी, पुरुष तर ग्रेट असतात, ते वेळ देतील की नाही याच्यावर संशोधनाचा विषय, पण ज्यावेळेस दवाखाना पाठीमागे लागतो, औषध उपचार सुरू होतात आणि जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत, तुम्हाला जर निरोगी राहायचं असेल सगळ्या आजारापासून, गोळ्या औषध वगैरे पण नाही खायचे, तुम्ही योगा करा, काय होणार नाही तुम्हाला. त्याकडे लक्ष द्या, ते फार गरजेचं आहे आणि फार महत्वाचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला एवढंच सांगायचं आहे, हे तुम्ही केलंच पाहिजे. आणि आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं बघा, 21 जून 2015 रोजी योग दिनाची म्हणजे जगस्तरावर त्या ठिकाणी ब्रँडिंग झालं. आयुर्वेदिक दिन सुद्धा म्हणजे साजरा केला जातो. योगाला एवढं महत्व आहे, जगाने स्वीकारलाय आणि त्याचा जन्म भारतातला आहे. तर मग भारतातल्या लोकांनी का स्वतःच्या आरोग्याकडे काळजी घ्या, होईल तेवढा तेव्हा बघू, ही जी विचार करण्याची म्हणजे पद्धत आहे अत्यंत बाद आहे. होईल तेव्हा बघू, होईल तेव्हा मग मी जाईल दवाखान्यात, जसं होईल तसं होईल, माझंच एकटेच होणार आहे का, सगळ्यांचंच होईल. ही जी बोलण्याची पद्धत आहे ना ती बदलली पाहिजे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी निरोगी राहावं. भले मला दररोज कमेंटमध्ये वेगळ्या वेगळ्या विषयावर मी भूमिका मांडत असताना काहीही बोलता, टीका करता, प्रचंड ट्रोल करता, मी तुमचं स्वागतच करतो, पण स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात करा, तुम्ही आनंदी राहाल. कमेंट पण मला चांगला. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तुम्ही योगा जर केले, तुम्ही जर स्वतःला प्राणायाम किंवा ह्या सगळ्या आसनांमध्ये तुम्ही लक्ष जर दिलं, मी सांगणार आहे की 4 स्टेपमधले जे काही त्या प्रत्येक योगाभ्यासाची नावं ती सुद्धा सांगणार आहे, पण ती शेवटच्या 1 मिनिटात सांगणार आहे. मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही योगाभ्यास केलाय किंवा योगाकडे आला, फायदा कुणाचाच नाहीये, फक्त तुमचा आहे, तुमच्या कुटुंबाचा आहे, तुमच्या मुलाबाळांचा आहे. तुम्ही जर जगलात, तुम्ही जर निरोगी राहिलात तर कुटुंब आनंदी राहील, आणि कुटुंबाला सुद्धा योगाकडे आणला आणि निरोगी राहिलात तर तुमच्यापेक्षा भारी कोणीच नाही. आणि तो आनंद माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि तसं व्हावं एवढीच अपेक्षा आहे. म्हणून गेली 18-19 मिनिट झालं मी आपल्याशी चर्चा करतो. मला फक्त सुरुवातीला जी आसनं आहेत त्याची नावं सांगितली, आणि तुम्ही जर फुल व्हिडिओ आहेत माझे, म्हणजे माझ्या यूट्यूबच्या कुठेही तुम्ही बघितलं तर एक एक तासाचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही याच्यासाठी पहा आणि तसंच करा, काहीच करायचं नाही दुसरं.
एक तास दिला तर तुमच्या आयुष्यात म्हणजे सोन्याचे दिवस येतील, आनंदी राहाल आणि आयुष्याचं पण सोनं होईल आणि सगळे कुटुंब आनंद राहाल. कमीत कमी 3 स्थिती असतात, 4 स्थिती धरून चालू. एक म्हणजे दंड स्थिती, म्हणजे उभारून. उभारून तुम्हाला घोट्याचे व्यायाम असतील, कमरेचे व्यायाम असतील, पाठीच्या मणक्याचे व्यायाम असतील, हे तुम्ही केलेच पाहिजेत. मानेचे व्यायाम तुम्ही केलेच पाहिजेत. याच्यामध्येच तुम्ही त्रिकोणासन असेल, हनुमान असेल, बॅलेन्सिंग असेल, वृक्षासन असेल, हे तुम्ही 100% केलंच पाहिजे. हे 4-5 आसनं झाल्यानंतर तुमचे सूर्यनमस्कार सुद्धा त्याच्यातच येतील. कमीत कमी आम्ही तरी 21 सूर्यनमस्कार दररोज करतो, तुम्ही 13 तरी कमीत कमी केलेच पाहिजे. आणि हळूहळू एक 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 दोन दोन सूर्यनमस्कार वाढवा. त्याच्यानंतर शरीर थकतं, तुम्ही शयन स्थितीत जमिनीवर एकदम सरळ झोपायचं. जमिनीवर झोपल्यानंतर पाठीवरचे शयन स्थितीतले एक 2-2.5-3 मिनिटाची विश्रांती घेतल्यानंतर पुढच्या कृती ज्यावेळेस तुम्ही कराल किंवा केली पाहिजे, मग मर्कटासन असेल किंवा सेतुबंध आसन असेल. मर्कटासन म्हणजे दोन्ही हात साईडला सरळ करायचे, पाठीवर झोपायचं, पाय फोल्ड करून फक्त गुडघे डावीकडं, मान उजवीकडं, 5 अंक, परत पाय उजवीकडं, मान डावीकडं, परत 5 अंक. हे केलं पाहिजे. पूर्ण पाठीच्या कमरेला पीळ बसतो, बसलाच पाहिजे. पाठीचा कितीही त्रास असू द्या, संतोष शिंदेचा शब्द आहे तुमचा, तो न गोळ्या खाता जाणार, पण तुम्ही नियमित योगा केला पाहिजे. तहान लागल्यावर विहीर नाही खोदायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यानंतर नटराज आसन असेल करण्याचा प्रयत्न करा. पवनमुक्त आसन 100% केलं पाहिजे. पाठीचं व्यवस्थित मानेपर्यंत रोलिंग व्यवस्थित होतं. त्याच्या पुढे जाऊन अजून जर सांगायचं म्हटलं तर पाठीवरच्या आसनांमध्येच तुम्ही सायकलिंग करू शकता, तुम्ही पूर्ण दोन्ही पाय रोलिंग करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही साईड बदला आणि मग पोटावर या. जसं पाठीवर तुम्ही नौकासन करू शकता, तसं परत पोटावर आल्यानंतर परत नौकासन करू शकता, परत पोटावर मर्कटासन करू शकता, परत तुम्ही विमानासन करू शकता, परत तुम्ही धनुरासन करू शकता, तुम्ही शलभासन करू शकता. 4-5 आसनं झाल्यानंतर परत तुम्ही शशांकासन करून तुम्ही परत बैठक स्थितीमध्ये बसण्यासाठी ज्यावेळेस वज्रासनामध्ये बसाल, वज्रासन सगळ्यांनी कंपल्सरी करायचं. प्रत्येकाने जेवण झाल्यानंतर 4-5 मिनिट तरी वज्रासनात बसायचं. तुम्ही नाही म्हणजे शतपावलीला जरी गेले जेवल्यानंतर तरी तुम्ही 5 मिनिटं बसले तरी 5 किलोमीटर 4 किलोमीटरचा तो फील आपल्या शरीराला मिळणारच, काहीच अडचण नाही. त्याच्या पुढे जाऊन तुम्ही मंडूकासन दोन्ही हात मुठ्या करून पोटामध्ये ठेवून तुम्ही करू शकता. तुम्ही तिथेही हास्यासन करू शकता, तुम्ही पोटाच्या हालचाली करू शकता. परत वज्रासन सोडल्यानंतर ज्यावेळेस मांडी घालून बसाल मग प्राणायाम, घोट्याचे व्यायाम परत करा, पाय थोडे हालचाल करा. पण कपालभाती असेल, अनुलोम विलोम असेल, भ्रामरी असेल, भस्त्रिका तुम्ही करू शकता, वज्रासन स्थितीमध्ये सुद्धा करू शकता, उभं राहून सुद्धा भस्त्रिका करू शकता, खुर्चीवर बसून सुद्धा करू शकता. सगळ्यात महत्वाचं ओंकार तुम्ही जास्तीत जास्त केले पाहिजे. अजून 2-4 आसनं त्याच्यामध्ये भर टाकून तुम्ही थांबू शकता. हा जो काही योगाभ्यास आहे, हा जो काही योग प्रकार आहे, मित्रांनो हात जोडून विनंती आहे, तुम्ही तो करावा. आजच्या योग दिनाच्या निमित्तानं आजपासून ते आयुष्यभर तुम्ही जर हे जर केलं, उत्तम निरोगी राहण्याची गुरुकिल्ली तुम्हाला याच्यात मिळून जाईल. धन्यवाद. प्रयत्न करावा हीच अपेक्षा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. करे योग रहे निरोग, अत्यंत निरोगी राहिलं पाहिजे. धन्यवाद. पटला व्हिडिओ तर जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या माणसांना फक्त मार्गदर्शनासाठी पाठवा. योगासाठी दुसरे व्हिडिओ आहेत ते शेअर करा. धन्यवाद.